वसई पश्चिम विशाल नगर येथे बाल संस्कार शिबिर उत्साहात संपन्न. वसई रोड विशाल नगर समाज मंदिर येथे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ विशाल तसेच धर्म जागरण समन्वय वसई पश्चिम यांच्या संयुक्त विद्यमानाने इयत्ता चौथी ते दहावीच्या विद्यार्थ्यांचे तीन दिवसीय भारतीय संस्कृती आणि परंपरा या विषयावर बालसंस्कार शिबिर दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. एकशे चाळीस विद्यार्थी तसेच पालक यांनी या शिबिरात भाग घेतला. एकंदरीत बारा सत्र आणि हिंदू धर्मातील स्तोत्र, मंत्र, देशभक्ती गीत तसेच बौद्धिक विषय असा समावेश होता. यात प्रामुख्याने योगासने, कराटे, अभ्यास कसा करावा, पर्यावरणाचे महत्त्व, भारतीय संस्कृती, सायबर सिक्युरिटी, मोबाईलचा वापर, त्याचे फायदे व तोटे, उत्तम आहार आणि जीवनपद्धती, कौटुंबिक आदर आणि शिष्टाचार असे विषय घेऊन मुलांना जवळून भारतीय संस्कृतीचे दर्शन घडविण्याचे काम येथे झाले. मुख्य आयोजक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ विशाल नगरचे अध्यक्ष श्री नंदकिशोर नरसिंह पवार व धर्म जागरण समन्वय वसई जिल्ह्याचे संयोजक श्री निलेश सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. या शिबिरात मान्यवर आणि वक्ते श्री किशोर लट्टूजी, कोकण प्रांत संस्कृती सहसंयोजक श्री नारायण मानकरजी, माजी महापौर श्री प्रशांत धामणकर, कोकण प्रांत सहसंयोजक प्रोफेसर श्री व्यंकटेश जोशी, श्री जयानंद पांडे, श्री संजीव पाटील, सौ प्रीती शर्मा, प्राध्यापक शिवप्रकाश पांडे, पोलीस अधिकारी श्री विनोद वाघ आदी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री रवींद्र चव्हाण, श्री ओमप्रकाश पांडे, अमोल मालवणकर, साईराज पवार, गोवर्धन उपाध्यक्ष आणि मंडळाचे इतर कार्यकर्ते यांनी तीन दिवस अथक परिश्रम घेतले.